नमस्कार. अनेक ठिकाणी जेव्हा भाषणाला जाते त्यावेळेला मी अनेक महिलांना, म्हणजे ज्या वेळेला जाते त्यावेळेला मी महिलांना प्रश्न विचारते, अरे कोणता युग सुरू आहे? अगदी जोरात महिला उत्तर देतात एका तालासुरात, कलियुग. मग मी म्हटलं ठीक आहे, कलियुग सुरू आहे. मग तुमच्यासाठीचा सतयुग कोणता होता? मग त्यांना प्रश्न पडतो. मग मी त्यांना विचारते, ज्या काळात तुम्हाला शिक्षणाला बंदी होती तो सतयुग होता का? मग त्याच्यावर आमची चर्चा सुरू होते. लक्षात घ्या, पूर्वीच्या काळामध्ये महिलांना शिक्षणाची बंदी होती. काय म्हटलं जायचं की बाई जर शिकली तर तिने शिजवलेल्या अन्नामध्ये आळ्या पडतील आणि म्हणून स्त्रियांना शिकवायचं नाही. त्यावेळेला महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्रियांना शिकवण्याचं ठरवलं. स्त्रियांना शिकवावं असं त्यांच्या डोक्यात विचार आला. का आला? असं सहज नाही आला की जाऊन शाळा काढावी, चला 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 असं नाही. तर त्यांना स्त्रियांचे प्रश्न दिसले. त्या सगळ्या प्रश्नांवर आपण बोलणार आहेत. सती प्रथा लक्षात आली, केशवपणाची जी प्रथा होती बाईला टक्कल करून घरात बसवण्याची ती लक्षात आली, 12-13 वर्षाच्या मुलीचं लग्नाचे प्रश्न होते ती लक्षात आली, त्याच्यानंतर 13-14 वर्षाची मुलगी विधवा होत होती तो प्रश्न होता, 17 वर्षाच्या मुलीचं लग्न 92 वर्षाच्या 82 वर्षाच्या म्हाताऱ्याशी लावून दिलं जात होतं तो प्रश्न होता, एकच पुरुष अनेक वेळेला 5-7 स्त्रियांशी लग्न करत होता हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. त्याच्यामुळे असे अनेक प्रश्न त्यावेळेला दिसत होते आणि ह्या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी ज्योतिबांना असं लक्षात आलं की हे शोषण स्त्रियांचं का होतंय, कारण अज्ञान. स्त्रियांना हे शोषण नैसर्गिक असल्यासारखं वाटतंय किंवा आपली पूर्वजन्माची काहीतरी पाप केल्याचं आपण हे करतोय असं त्यांना वाटतंय आणि त्या भ्रमात स्त्रिया आहेत, त्या त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची उत्तरं शोधत नाही आहेत. आणि ही उत्तरं शोधण्याचं काम कोण करेल? स्त्रिया करतील. केव्हा करतील? ज्या वेळेला ते लिहायला वाचायला शिकतील. आणि त्यामुळे असे जे ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं होतं की स्त्रियाला बाईच्या बाबतीतलं जे काही ह्या सगळ्या तिच्या त्रासातनं मुक्त होण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीमाईंना सांगितलं की मला स्त्रियांना शिकवलं पाहिजे. मग स्त्रियांना शिकवण्यासाठी काय करायचं? तर मग सर्वात आधी सावित्रीला शिकवायचं. का? कारण पुरुष शिक्षकांकडे सहसा मुली येणार नाहीत, कारण त्यावेळेला बंदिस्त स्त्रिया होत्या. मी तुम्हाला पुन्हा म्हणजे लक्षात घ्या, बंदिस्त होतं, त्याच्यामुळे मग आधी सावित्रीला शिकवलं, मग घरून सुरुवात केली. मग सावित्रीमाई शिकल्यानंतर मग सावित्रीमाईंनी अनेक त्रास, सावित्रीमाईंना अनेक लोकांनी त्रास दिला. कोणी शेण माती फेकलं, कोणी त्यांना धमकी दिली, अगदी मारून टाकण्याची धमकी दिली किंवा मारण्यासाठी गुंड पाठवले गेले. त्यांच्या ज्योतिबांच्या वडिलांनी घराबाहेर हाकललं. पण मात्र ज्योतिबा आणि सावित्रीमाई हारले नाहीत, त्यांनी मागे पाय घेतला नाही. का? कारण त्यांना स्त्रियांना शिकवायचं होतं. आलं का लक्षात? आणि का शिकवायचं होतं? कारण स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात स्त्रियांनी लढावं, त्यांनीच त्यांच्या अन्यायाच्या विरोधात उभं राहावं, त्याची कारणं शोधावीत आणि अनेक धर्मग्रंथ वाचावीत, त्याच्यामध्ये स्त्रियांच्या स्वतःच्या जे स्थान आहे ते समजून घ्यावं आणि ते स्थान समजल्यानंतर त्याच्यामधल्या ज्या चुकीच्या गोष्टी असतील, परंपरा असतील, त्याच्या विरोधात स्त्रियांनी उभं राहावं. हा खरा मूळ शिक्षणाचा हेतू होता. मूळ शिक्षणाचा हेतू काय होता की ह्या देशातल्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या अन्यायग्रस्त आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलावा, त्यांच्या आयुष्यातले हे जे अंधकारमय जीवन आहे ते दूर व्हावं, याच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाचा हट्ट धरला होता. आणि त्याच्या ते पूर्णपणे मागे लागले आणि ते त्यांनी करून दाखवलं. लक्षात घ्या की अनेक स्त्रिया ज्या वेळेला असं म्हणतात की हा कलियुग आहे, त्यावेळेला मला असा प्रश्न पडतो की ज्या वेळेला तुम्ही बंदिस्त होत्या तो कलियुग होता की आज तुम्ही स्वतंत्रपणे मुक्त संचार करतायत, जोडीदार निवडतायत, तुम्ही चांगलं खाद्यपदार्थ खाऊ शकतायत, तुम्हाला आरोग्याच्या सुविधा उपलब्ध होत आहेत, तुमच्यासाठी नोकऱ्या आहेत, तुमच्यासाठी शाळा मोठ्या प्रमाणात आहेत, हा तुमच्यासाठी स्वातंत्र्ययुग आहे ना? हा याला कलियुगच काय म्हणता येईल? तर हा स्वातंत्र्ययुग आहे किंवा विज्ञान युग पण त्याला म्हणता येईल. हां, लक्षात घ्या काय झालं, विज्ञान युग म्हणजे किंवा महात्मा फुलेंना आपण अनेक वेळेला सत्यशोधक म्हणतो, हां, किंवा त्यांना सत्यशोधक म्हणून आपण त्यांना म्हणतो. तर सत्यशोधक म्हणजे नेमकं काय, तर त्यांनी काय सत्य शोधलं? लक्षात घ्या, ज्या वेळेला महिला आणि आपल्यासारख्या मुली शिकायला लागल्या त्यावेळेला शिक्षण झाल्यानंतर आपण अन्न शिजवून पाहिलं, आपण शिजवलेल्या अन्नामध्ये आळ्या पडल्या नाहीत. याचा अर्थ जे कोणी त्या काळात जे मूर्ख लोक होते, जे सांगत होते की स्त्री शिकली, स्त्रियांच्या शिक्षणावर बंदी घाला, स्त्री शिकली तर तिने शिजवलेल्या अन्नामध्ये आळ्या पडतील, असं ज्या वेळेला ते मूर्ख लोक सांगत होते तर ते 100% खोटं निघालं. कारण तुम्ही सगळ्याजणी स्वयंपाक बनवतात, तुम्ही बनवलेल्या कोणाच्याच स्वयंपाकामध्ये आळ्या पडलेल्या नाही आहेत. आणि हे चिकित्साच्या आधारावर, प्रयोगाच्या आधारावर सत्यशोधक म्हणजे काय, त्याच्यामधलं सत्य शोधलं ज्योतिबांनी. आणि त्यांचा जो खोटारडेपणा होता, जे कोणी म्हणत होते तो उघडा पाडला. आणि त्यामुळे आज आपण ह्या स्वातंत्र्य युगाचा अनुभव घेतोय आणि हे स्वातंत्र्य सुंदर युग असं अनुभवतोय. तर आपण सावित्रीमाई ज्योतिबांचे ऋणी राहूच आणि त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या शिक्षणाचा वसा घेतला तर तो पुढे नेऊ, इतर मुली शिकतील याच्यासाठी पण आपण प्रयत्न करत राहू. पण मात्र मी पुन्हा सांगते, हा तुमच्यासाठी कलियुग नाही, हा स्वातंत्र्ययुग आहे.
आणि ज्यांना असं वाटतंय की हा आमच्यासाठी कलियुग आहे, तर त्यांनी मला सांगावं की तुमच्यासाठी मग सतयुग कोणता होता, कोणत्या काळात तुम्हाला इतका आनंदाने जगता आलं? हा तुम्हाला प्रश्न आहे. ह्या विज्ञान युगाचं, स्वातंत्र्य युगाचा स्वागत आपण नक्कीच केलं पाहिजे. काही गोष्टी प्लस मायनस असतील, पण मात्र आपण याचा आनंद म्हणून काय म्हणतो आपण, त्याचा आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ आवडत राहिले तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, मित्रांना शेअर करा, कुटुंबातल्या स्त्रियांना ऐकायला सांगा आणि वाटलं तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करत राहा. Thank you.